मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर आणि संतोष देशमुखचं जे काही प्रकरण झालंय त्यानंतर पहिल्यांदाच Devendra Fadnavis हे बीड जिल्ह्याच्या काल दौऱ्यावर होते आणि खास करून संतोष देशमुखचे जे प्रकरण झालंय त्यात लीड करणारे Suresh Dhas यांच्या मतदारसंघात म्हणजे आष्टी मतदारसंघात हा कार्यक्रम होता. आता या कार्यक्रमात सहजपणे अंदाजा आपण लावलाच होता की Dhananjay Munde हे या कार्यक्रमात उपस्थित नसतील, कारण की एकतर त्यांच्यासाठीही फायद्याचं नसतं आणि इवन मुख्यमंत्री ऑफिसमधून सुद्धा त्यांना मेसेज गेला असेल की जर मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यासोबत स्टेज जे आहे ते शेअर केलं तर कुठून ना कुठून पब्लिकमध्ये मीडिया असा अंदाजा लावेल की मुख्यमंत्री Dhananjay Munde यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतायत, म्हणून त्यांना कदाचित आमंत्रणही नसेल किंवा येऊ नका अशा प्रकारचा सल्लाही दिला असावा. पण मित्रांनो, एक गोष्ट स्पष्ट होती की Pankaja Munde या कार्यक्रमात येणार आहेत आणि आल्याही होत्या. त्यानंतर Suresh Dhas आपल्या भाषणात काय म्हणतात आणि Devendra Fadnavis आपल्या भाषणात कोणाची बाजू घेतात किंवा कोणाविषयी काय बोलतात हे ऐकण्यासाठी सगळेच उत्सुक होते. आता भाषण ऐकल्यानंतर हे स्पष्टपणे सांगता येऊ शकतं की Suresh Dhas आणि Devendra Fadnavis यांची भाषणं ऐकल्यानंतर आपण अंदाजा लावू शकतो की हे कार्यक्रम शासकीय कार्यक्रम कमी आणि या दोघांनी केवळ एकमेकांची तारीफ करण्यात, प्रशंसा करण्यासाठीच या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं का, असा प्रश्न उपस्थित होता. कारण मित्रांनो, Devendra Fadnavis यांनी के सुरेश धसांना आधुनिक भगीरथ म्हणून टाकलं आणि जे काही त्यांची प्रशंसा वगैरे केली त्यानंतर एक प्रकारे त्यांनी मेसेज देण्याचा प्रयत्न केला की Pankaja Munde यांनी थोड्या दिवसांपूर्वी किंवा एक दोन आठवड्यापूर्वी एक टिप्पणी केली होती की बीड जिल्ह्यांची बदनामी जी आहे ती सुरेश धसांच्या ॲक्टिव्हिटीजमुळं, त्यांच्या बोलण्यामुळं कुठेतरी होते. आता देवेंद्र फडणवीसांनी जे भाषणात वाक्य म्हटलेत आणि ज्या प्रकारे Suresh Dhas यांची प्रशंसा केली आहे त्यांना कुठं ना कुठं हा मेसेज जातोय की Pankaja Munde यांच्या या टिप्पणीला फडणवीस कुठलंही महत्त्व देत नाहीत किंवा यावर टिप्पणी करण्यासाठी तितकंसं त्याला महत्त्वाचं मानत नाहीत आणि कुठे ना कुठे Suresh Dhas हा व्यक्ती आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आपल्या जवळचा आहे आणि आपल्या म्हणण्यावरूनच, जे की मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा अनेकदा तुम्हाला समजावून सांगितलंय की जे काही Suresh Dhas या संतोष देशमुख या प्रकरणात करताय, जो लीड रोल त्यांनी स्वतः प्ले करण्यात असा निर्णय घेतलाय तो कुठे ना कुठे Devendra Fadnavis यांच्या समर्थनामुळेच त्यांनी अपनवलाय अशा प्रकारचं मी तुम्हाला समजावून सांगितलेलं होतं. आणि तीच योजना किंवा त्यालाच एक दुजोरा देण्यासाठी कालच्या भाषणात अनेक वाक्य देवेंद्र फडणवीसांनी बोलले. आता मित्रांनो, Suresh Dhas या एका दगडानं किंवा एका प्यादानं Devendra Fadnavis यांनी तीन पक्षी मारले. त्यातला पहिला पक्षी म्हणजे Pankaja Munde आणि दुसरे Dhananjay Munde आणि तिसरे जो की सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे Manoj Jarange Patil.
आता हे कसं झालं आणि प्रत्येक पक्षाला कशा प्रकारे देवेंद्र फडणवीसांनी न बोलता, म्हणजे डायरेक्टली कुठलीही पोझिशन न घेता, कोणावरही एकही टिप्पणी न करता हे बीडमधलं राजकारण देवेंद्र फडणवीसांनी कसं घडवून आणलं हे मी तुम्हाला एक एक करून आता समजवतो. कारण कसं आहे की संतोष देशमुख यांचं हे प्रकरण जे झालंय ते केवळ एक हत्येचं असतं, केवळ एक खंडणीचं असतं, तर ज्या प्रकारे हे प्रकरणात अजित पवारांचं नाव आलं, देवेंद्र फडणवीसांचं नाव आलं, तर हे प्रकरण कधीच निपटवलं असतं. पण या प्रकरणामागं, या हत्येमागं ज्या प्रकारचं राजकारण खेळलं जात आहे, जे एक गूढ प्रकरण आहे, जे गूढ राजकारण आहे, त्याला खेळण्यासाठी वेळ लागतो आणि म्हणूनच हे प्रकरण जेवढं होईल तेवढं लांब खेचण्याचा प्रयत्न होतोय. त्यातला पहिला पॉईंट म्हणजे Dhananjay Munde आणि Pankaja Munde यांना मंत्रिपद दिलं गेलं, ते कुठे ना कुठे एकमेकांनाच शह देण्यासाठी दिलं गेलं. कारण की तुम्हाला माहिती आहे की बीड जिल्ह्यात एकच व्यक्ती आहे जे देवेंद्र फडणवीसांना कुठे ना कुठे चॅलेंज देण्याचा प्रयत्न सदैव करत असते, ते म्हणजे Pankaja Munde. आता Pankaja Munde यांचं स्टेचर बीड जिल्ह्यात जास्त मोठं होऊ नये म्हणून Dhananjay Munde यांना अजित पवारांच्या इच्छेविरुद्ध सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी मंत्रिमंडळात सामील करून घेतलं होतं. म्हणजे अशा न्यूज होत्या की अजित पवार तयार नव्हते, पण त्यांना मनवलं गेलं आणि देवेंद्र फडणवीसच कुठे ना कुठे त्या योजनेमध्ये एक मोठा रोल प्ले करत होते आणि त्यांच्यामुळेच Dhananjay Munde यांना मंत्रिपद भेटलं. म्हणजे एकाला मोठं होऊ द्यायचं नाही. Dhananjay Munde एकाला मंत्रिपद दिलं तर मुंडे परिवारातला Dhananjay Munde हे मोठे होतील, किंवा Pankaja Munde यांना एकाला मंत्रिपद दिलं तर त्या मोठ्या होतील. म्हणून या दोघांना मंत्रिपद द्या, म्हणजे एका जिल्ह्यात नव्हे तर एका परिवारात दोन मंत्रिपद आणि दोन्ही व्यक्ती एकमेकांविरुद्ध कटकारस्थान करतच राहतील आणि या दोघांचं नुकसान होईल आणि त्यात Devendra Fadnavis यांचा फायदा होईल, अशा प्रकारची योजना होती. पण ह्याच्यानंतर संतोष देशमुख यांचं प्रकरण समोर आलं आणि वाल्मिक कराड आणि जे काही Dhananjay Munde यांचं नाव यात ओढलं गेलं किंवा यातही त्यांचं समावेश असेल याचे ठोस पुरावे नाही आहेत, पण समजा असेल तर त्यांचा राजीनामा घ्यावा अशा प्रकारचा दबाव देवेंद्र फडणवीसांवर किंवा अजित पवारांवर एक तथाकथित ॲक्टिव्हिस्ट म्हणा यांनी बनवला. आता ह्या पूर्ण गेममध्ये आपला फायदा करून घेण्यासाठी किंवा मुंडे परिवाराची ताकद आपल्याला कशी कमी करता येईल, Pankaja Munde झाला, Dhananjay Munde झाले, यांची ताकद आपल्याला कशी कमी करता येईल आणि त्यांच्याऐवजी नवीन लीडर किंवा स्पेशली मराठा लीडर आपल्याला कसा तिथं एक फील्ड करता येईल अशा प्रकारची योजना Devendra Fadnavis यांनी आखली होती. आणि त्या योजनेत Suresh Dhas हे मुख्य पात्रामध्ये होते, मुख्य रोल प्ले करत होते. कारण तुम्ही जर बघाल म्हणजे पूर्ण टाईमलाईन जर फॉलो केली तर येऊन जाऊन Suresh Dhas म्हणायचे की Devendra Fadnavis हे संतोष देशमुख यांना न्याय देऊ शकतात, म्हणजे हा एकच व्यक्ती आहे जो त्यांना न्याय देऊ शकतो, अजून कोणाकडूनही आम्हाला अपेक्षा नाही आहे. म्हणजे कुठे ना कुठे जातीचा गेम खेळला आणि गोपीनाथ मुंडे यांनी जे माधव पॅटर्न तयार केला आहे, जो ओबीसी मतांचं एक जाळं तयार केलं आहे, त्याला भेदणं इतकं सहजा शक्य नाही आहे. आणि त्यामुळे Pankaja Munde यांना आपल्या पक्षात आणि स्पेशली मंत्रिमंडळात ठेवणं हे देवेंद्र फडणवीसांसाठी मजबुरी आहे.
कोणीही व्यक्ती आपल्या चॅलेंजरला मंत्रिमंडळात घेत नाही, कारण त्याची जरूरत आहे. कारण पुढच्या निवडणुका जर जिंकायच्या आहेत तर ओबीसी मतं हवी आहेत आणि जर बीड जिल्ह्यातली ओबीसी मतं हवी आहेत तर Pankaja Munde आपल्या बाजूला किंवा आपल्या गटात असणं गरजेचं आहे देवेंद्र फडणवीसांसाठी. म्हणून डायरेक्टली त्यांच्यावर अटॅक करणं हे फडणवीसांसाठी फायद्याचं नाही आहे. म्हणून Suresh Dhas यांना फील्ड करून त्यांच्याद्वारे ओबीसी विरुद्ध मराठा अशा प्रकारचा एक गेम प्ले केला गेला आणि नकळत म्हणा किंवा कळत म्हणा हळूहळू जरांगे पाटील सुद्धा या गेममध्ये एंट्री करायला लागले. आणि त्यांनी जेव्हा हे आंदोलन सुरू केलं की संतोष देशमुख यांना म्हणजे मराठी आमच्या मराठा बांधवाला एक न्याय मिळाला पाहिजे आणि त्याला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मराठा समाज काही इथून हलणार नाही, अशा प्रकारचं एक रोल त्यांनीही प्ले केला. पण या अगोदर जरांगे पाटलांनी जी काही आंदोलनं केली होती त्यात देवेंद्र फडणवीसांना फटका बसला होता आणि मराठा समाजात कुठे ना कुठे Devendra Fadnavis यांचं चित्र, यांची इमेज एक प्रकारे खराब झाली होती आणि सिस्टमॅटिकली जाणून बुजून खराब केली गेली होती. त्याच्यामागे काहीही कारण नव्हतं. इवन कुठल्या तरी पॉलिटिकल पक्षाला म्हणजे फायदा पोचावा, त्यांच्याकडे मराठा मतं वळावी त्यासाठी सुद्धा प्रयत्न केले गेले. आता तो कुठला पक्ष आहे आणि कोणत्या पक्षाचा प्रमुख आहे हे सुद्धा तुम्हाला अत्यंत योग्यपणे ठाऊक आहे. पण आता ज्या प्रकारे मराठा समाजाच्या एका व्यक्तीला म्हणजे संतोष देशमुखला न्याय मिळावा यासाठी जरांगे पाटील उतरलेत आणि न्यायाची गुहार जी आहे ते देवेंद्र फडणवीसांकडे लावली जाते, त्यात विन विन सिच्युएशनमध्ये Devendra Fadnavis आहेत. म्हणजे संतोष देशमुख यांना न्याय भेटला आणि समजा की Dhananjay Munde यांचं नाव या केसशी जुडलं आणि त्यांना आपला राजीनामा द्यावा लागला तर कुठे ना कुठे यात देवेंद्र फडणवीसांनीच हे घडवून आणलं. Suresh Dhas अशा प्रकारची मार्केटिंग करणार आहेत आणि जवळजवळ त्यांनी कालच्या भाषणात सुद्धा हेच आपल्याला बोलून दाखवलं. त्यांनी म्हटलं की मी साहेबांचा लाडका आहे आणि साहेब साहेबांनी माझे खूप लाड केलेले आहेत. काही लोक म्हणतात बीड जिल्ह्याची बदनामी होते, हा Pankaja Munde यांना टोला त्यांनी काल लगावला. पण साहेब या जिल्ह्याने एक क्रांतिसिंह नाना पाटील नाना नाना पाटलांना निवडून दिला आणि इतर नेत्यांची सुद्धा नावं त्यांनी घेतलेली होती. आणि यानंतर जे त्यांनी म्हटलं ते अजून महत्त्वाचं आहे. त्यांनी म्हटलं की काही ठराविक राजकारण्यांनी गुन्हेगारी वृत्तीला पाठिंबा दिल्यानं जिल्ह्याची प्रतिमा मलिन झाली होती, परंतु साहेब आपण संतोष देशमुखाच्या प्र प्रकरणात जी कणखर भूमिका घेतली ती अत्यंत प्रशंसनीय आहे. म्हणजे संतोष देशमुख या प्रकरणात केवळ आणि केवळ Devendra Fadnavis यांच्यामुळेच त्यांना न्याय भेटू शकतो अशा प्रकारचा मेसेज एक Suresh Dhas यांनी देण्याचा प्रयत्न केला. यानंतर पुढे ते म्हणाले की Devendra Fadnavis हे बीड बिनजोड पहिलवान आहेत. म्हणजे दिवा दिवार पिक्चरचा एक डायलॉग सुद्धा त्यांनी म्हटला की मतलब तो जेव्हा विचारतो ना की तेरे पास क्या है, जेव्हा तो म्हणतो की मेरे पास माँ, मेरे पास पैसा है, गाडी है, मग तो समोरचा म्हणतो की मेरे पास माँ है, तो वैसे ही मेरे पास Devendra Fadnavis है. तर अशा प्रकारचा एक मेसेज किंवा मी जे काही करतोय त्यात देवेंद्र फडणवीसांचं पूर्णतः मला समर्थन आहे, तेच सांगण्याचा Suresh Dhas इनडायरेक्टली प्रयत्न करत होते. आणि मी हे तुम्हाला मागच्या तीन चार व्हिडिओजमध्ये लगातार समजवतोय की Devendra Fadnavis यांचं रोल हे फार मोठं आहे. Suresh Dhas सारखा नेता असा कधीही उठून धनंजय मुंडेंसारख्या नेत्यांवर आणि इतर Pankaja मुंडेंवर म्हणजे आपल्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांवर अशा प्रकारचे आरोप करू शकत नाही, जोपर्यंत त्याला वरिष्ठ नेत्याचा सपोर्ट राहत नाही. आणि हे अनेक मागच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपल्याला साफ दिसलेलं आहे की बीडचं राजकारण बदलण्यासाठी Devendra Fadnavis हे अत्यंत ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि त्यांचा प्यादा म्हणून Suresh Dhas हा नवीन मराठा लीडर म्हणजे जो माधव पॅटर्न क्रिएट झाला आहे त्याला त-, त्याला एक तडी देण्यासाठी, एक शह देण्यासाठी कुठे ना कुठे मराठा समाज जर बी जे पीच्या बाजूला उभा राहिला तर आता तो उभा राहण्यासाठी मराठा नेता पण हवा आणि तो Suresh Dhas आहे. आणि सुरेश धसांना पुढे करून त्यांच्याद्वारे मराठा समाज मराठा समाजात Devendra Fadnavis यांची छबी सुधारण्याचा प्रयत्न सुद्धा हळूहळू होतोय. आणि हे सर्व काही ना मित्रांनो येणाऱ्या पुढच्या निवडणुकीसाठी होतंय. म्हणजे दोन हजार एकोणतीसची जी विधानसभा निवडणूक होणार आहे त्याच्यासाठी हे सर्व काही एक बॅकग्राऊंड तयार केलं जातं. कारण जर बहुमत महाराष्ट्रात मिळवायचं आहे तर तुम्ही केवळ ओबीसींची मतं घेऊन बहुमत आणू शकत नाही, तुम्हाला मराठ्यांची मतंसुद्धा हवी आहेत आणि ती कुठे ना कुठे राष्ट्रवादी आणि काँग्रेसकडे शिफ्ट झालेली दिसत आहेत. विधानसभेत बहुधा तुमच्याकडं थोडासा मराठा समाज वळला आहे, पण ओबीसी मतं जी कन्सॉलिडेट झाली किंवा हिंदुत्वामुळे जी काही मराठा मतं थोडी आली त्यांच्यामुळं एकशे बत्तीसचा आकडा जो आहे तो बीजेपी आणू शकली. पण जर बहुमत आणायचं आहे तर मराठा समाजसुद्धा पाहिजे आणि आत्तापासूनच त्याची तयारीसाठी Devendra Fadnavis लागलेले आहेत. आणि बीडचं प्रकरण हे त्याचं जितं जागतं उदाहरण आहे. आणि ती हिंदीमध्ये कहावत आहे ना की जब घी सीधी उंगली से नहीं निकलता तब टेढ़ा करना पड़ता है. तसंच काहीसा देवेंद्र फडणवीसांनी प्रॅक्टिकल करून दाखवलंय. जेव्हा जरांगे पाटलांचं आपल्याला नुकसान होतोय तर त्यांच्या आंदोलनाचा आपल्याला कसा फायदा होईल आणि त्यासाठी कोण कोण मैदानात उतरवावं लागेल हे सुरेश धसांना मैदानात उतरवून देवेंद्र फडणवीसांनी सुनिश्चित केलंय. आणि ज्या आंदोलनाचं आपल्याला नुकसान होत होता त्या आंदोलनानंच बी जे पीला आणि देवेंद्र फडणवीसांनी देवेंद्र फडणवीसांनी म्हणजे स्वतःला फायदा करून घेतलेला आहे. म्हणजे यापुढं संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी जेवढे काही आंदोलन जरांगे पाटील करतील त्याचा फायदा हा सुरेश धसांना होणार, सुरेश धसांना होणार म्हणजे देवेंद्र फडणवीसांना होणार आणि देवेंद्र फडणवीसांना होणार म्हणजे लगेच बी जे पीलाही तो फायदा होणारच, हे एकदम स्पष्ट झालेलं आहे.
त्यामुळे मित्रांनो, मी सदैव म्हणतो की देवेंद्र फडणवीसांका देवेंद्र फडणवीसांसारखा राजकारणी ना होणे सहजा शक्य नाही आहे. कारण जो संयम ते दाखवतात आणि एकदम आपल्या शत्रूविषयी न बोलणं, म्हणजे संजय राऊत किंवा असे लोक येऊन लगेच शिव्यागाळी करणं, काहीही टिप्पणी करणं, अशा प्रकारची सवय देवेंद्र फडणवीसांना नाही आहे. ते सदैव वाट बघतात, योग्य सिच्युएशन, योग्य परिस्थिती आली की मग योग्य घाव स्वतः न करता आपल्या प्यादांद्वारे तो कसा घडवून आणायचा यात Devendra Fadnavis अत्यंत माहीर आणि त्याचंच एक उदाहरण बीडमध्ये आपल्याला आज पाहायला मिळतं. असं मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.